पैशाच्या हव्यासापोटी मावशीचा खून केल्या प्रकरणी त्यांच्या साथीदारांसह दोघांना अटक. सुतावरून स्वर्ग गाठता येतो अशी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर जयसिंगपूर येथील पैशाच्या हव्यासापोटी जरीना बेगम मोहम्मद युसुफ खान, वय वर्ष 64, राहणार नागपाडा मुंबई, मूळगाव बागलकोट यांचा खून केल्याप्रकरणी प्रकाश सोमय्या चव्हाण, वय वर्ष 37, राहणार चंदूर, तालुका हातकणंगले आणि त्याचा साथीदार राजू वल्लाप्पा नायक, वय वर्ष 36, राहणार TKT college, Asranagar, Ichalkaranji यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून त्यांच्याकडील रोकड रकमेसह 15,40,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की, जयसिंगपूर पोलिसांना शुक्रवार दिनांक 21 जून रोजी कवठेसार येथे असलेल्या वारणा नदीच्या पात्रात कुजलेल्या अवस्थेत वयस्कर स्त्रीचे प्रेत सापडले होते. या घटनेची नोंद जयसिंगपूर पोलिसात झाली होती. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकांसह जयसिंगपूर पोलिसांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने आसपासच्या गावात बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा शोध घेत असताना या पथकास एक वर्षापूर्वी मुंबईहून चंदूर येथे नातेवाईकांकडे राहण्यास आलेली असून गेल्या 10-12 दिवसापासून गायब असल्याची माहिती मिळाली असता या माहितीच्या आधारे मयत बहिणीचा मुलगा प्रकाश चव्हाण याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने माहिती दिली की मयत जरीना बेगम या वडिलांसह लहानपणापासून चंदूर येथे राहत होत्या. 20 वर्षापूर्वी त्यांचा प्रेमविवाह झालेला होता. त्या पतीसमवेत नागपाडा मुंबई येथे राहण्यास होत्या. लग्नानंतर 2.5 वर्षापूर्वी त्यांच्या पतीचा मृत्यू झाला. त्यानंतर सासरच्या मंडळींच्या त्रास देत असल्याने बहिणीचा मुलगा प्रकाश चव्हाण याला माहिती दिली. प्रकाश याने मुंबईतील घर विकून चंदूर येथे येण्यास सांगितले असता त्याचप्रमाणे जरीना बेगम यांनी 28 लाखाला घर विकून चंदूर येथे राहण्यास आल्या. एक वर्षापूर्वी त्यांना त्वचारोग असल्याने घरात कुठेही संडास करू घाण करू लागल्या. तिच्याकडे मोठी रक्कम असल्याने तिला ठार मारले तर ती रक्कम आपल्यास मिळेल या हेतूने प्रकाश चव्हाण यांनी दिनांक 11 जून रोजी रात्रीच्या वेळी झोपेच्या गोळ्या देऊन तिचा गळा दाबून ठार मारले. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्याने आपला साथीदार राजू नायक याच्या मदतीने बारदानच्या पोत्यात प्रेत घालून पल्सर मोटारसायकलवरून कुंभोज ते दुधगाव हद्दीत असलेल्या वारणा नदीच्या पात्रात पुलावरून फेकल्याची माहिती दिली असता त्याला आणि त्याच्या साथीदारास स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून त्याच्याकडील रोख रक्कम आणि असा 15,40,000चा मुद्देमाल जप्त करून या दोघांना पुढील तपासासाठी जयसिंगपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. हा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने कोणताही पुरावा नसताना आणि किचकट असा गुन्हा असलेला आपल्या कौशल्याने केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक सतीश म्हेत्रे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.